इयत्ता सातवीच्या क्लास टीचर हजारे मॅडम आणि इयत्ता तिसरीच्या क्लास टीचर साळुंके मॅडम यांनी. तर गाणं सादर होत आहे रखुमाई.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना,
यानंतर या ग्लोबलचे विठ्ठल रखुमाई ज्या अर्थाने मानलं जातं, या ग्लोबलचे संस्थापक अध्यक्ष सुशील मोरजकर सर व श्रीमती आशाताई मोरजकर मॅडम.
एकल्या विठुरायाला संसार पेलना.
हे गाणं मोरजकर सर यांनी मोरजकर मॅडमसाठी अर्पित केलेलं आहे, डेडिकेट केलेलं आहे.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलाची आई, सात जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर बाई. तुझी थोरवी महान, इथे लोकी तुला मान, देवरदान हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई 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 रखुमाई. तू कृपेचा कळस, आम्ही मायेचे दास, तरी युगे युगे उपेक्षाच केली तुझी माई.
मायेचा सागर, आम्ही रुपडी घागर, आता करू दे जागर, होऊ दे ग उतराई. रखुमाई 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 रखुमाई.
धन्यवाद. या चिमुकल्यानं या ठिकाणी या रखुमाईला विनवणी केलेली आहे. आता या सगळ्याच दुनियेचा ताण तणाव विसरून जायला नाच मेरी जान, किंतु परंतु सगळ्यात सगळं विसरून जाऊन आनंदामध्ये नाचणाऱ्याला लावणारी ही चिमुकली सगळा ताण सगळं टेन्शन दूर करायला लावायला येत आहेत. नाच मेरी जान. महफिल सजे है आज, रौनक लगी है आज, छोड़ के सब सबके दुनिया के फिकिर.